दाखवते. हे बघा, हे बघा, ही एक आणि आताच एक. क्यों कर रही बेटा?
अरे सॉरी ना.
बघा, मस्त आहे ना? जुईनं बनवलाय जयूनो. हा हा, मस्त वाटतोय मला पण. दुसरा दरवाजा बंद करके आ गया. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. बघा गायुराणी इधर आजा, इधर खिसक जा ऊपर. तिला का नाही आता दोन चोट्या चोटी निकालली, त्याचा फुल ड्रेस, हा चोट्या बघा लटकलेत, त्याचा फुल ड्रेस काढला आणि ही बघा फिर उसको ब्लू डाल डाल दे, ले जा, अच्छे से प्यार से बोल के ले जा, वो ठंडी लगेगी, जा.
कौन सा मैं ब्लू?
ब्लू है ना उसके उसके न्यू नहीं लाए थे वो. हाँ जा. तर अं, मी काय बनवते माहिती आहे का तुम्हाला? काय आहे? गेलो बघा बारकं. गुलाबजामुन बनवते, कारण दुकानं बंद आहेत. काय नाही, सोनूच्या वाढदिवसाला असं का झालं काय माहीत, मेंटेनन्स आहे म्हणून सांगितलं दुकानाचं आणि आपले फोनचे आणि दुकानं बंद आहेत. आता काय करायचं, आपलं मजबुरी. तर मी घरातच आता गुलाबजामुन बनवत आहे. तर पॅन्ट भी पहना दो बेटा उसको. हम्म. तर अं, ती बघा दोघी बहिणी कशा करायला लागलेत. कपडे घालवते तिला पिलूला. तर किचनमध्ये चाललेला आहे, मी ठेवून आलेला आहे पाक, पाक पण ठेवलंय आणि ही पण ठेवलंय. दुसरं काय बनवते नक्की सांगते ना तुम्हाला मी, कारण घरातच बनवायला लागणार आहे. ही बटणं काय पिलू गाय ओढून ओढून तोडते माझी आणि ही द- अं, तिची काच पण मोठी झालेली आहेत ना बटनाची. हे बघा, किसलिए कौन सा ड्रेस काय आपला. हां, तर पाक वगैरे ठेवलेला आहे. दमवायला लागले गायून पिलू लई दमवते. पिलू पण दमवती ते गायू बरोबर, मला लई दमवती. हम्म. गाई तर उलट मला शिकवती म्हणा, शाळा कशी शिकवते माहिती आहे का ना? आता मला म्हणते ये- आता जॉनी म्हणायला लावणार. जॉनी बोलली की नाही, येस पप्पा, येस पप्पा. मी बोलली नाही, इटिंग शुगर अशी म्हणती. आता बोली बघा पिलू, उसकी चोटिया ऊपर कर दे. और ऑइल पण ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. आणि हे बघा.
एक चोटी गायब है.
हा? तर छोटे मी दिवाळीला बनवलेलं त्याच्या तर त्याच वेळी बघा जावाई बापूने अजून पण गुलाबजामुनचे पॅकेट आणलेले. हे आहे गुलाबजामुनचे पॅकेट कॅन्टीनमधून आणलेले. तर तसंच बघा त्याला काय नाही, हा तसं मी काय केलं नाही, काय नाही, तसंच फेकून टाकलेलं. मग जावाई बापू म्हणले तशीच एक्सपायर होऊन जाते. मागं पण गा राजश्रीला घेऊन गेलेली आणि मला पण जेव्हा राजश्रीला बघायला गेली होती का नाही, ती ही ठेवलंय पिठाची, आता ती आणले ना, ती आहे ती पोतं. जेव्हा राजश्रीला मी आणाय म्हणजे भेटायला गेली ना त्यावेळी एवढं एवढं गोळ बनवते. त्यावेळी मी दुधानं दूध घेतलेलं हे का थंड करून डब्यात घेतलेलं दूध, दुधावर हे केलेलं आहे. हे बघा, बनवते कसं. मग तेव्हापासून ती असे खूप होते पॅकेट, तिला घेऊन गेले ते काय केलं काय माहीत मी. आणि मग जेवढी माझी होती ना सगळी एक्सपायर झाली, मग फेकून द्यायला लागलं मला. तर त्यामुळं जावाई बापू म्हण जावाई बापूंचं म्हणणं आहे ही पण फेकून देते आता, असं त्यांचं म्हणणं. त्यामुळं चला गुळ बनवून घेते. तेल ठेवलेलं आहे तसं मी. दे दे पिलू, गरम हो गया क्या? गॅस पे रखा है मैंने ऑइल.
हाँ.
गॅ- जा वर बघून ये.
हाँ हाँ.
त्या दोघी बहिणीचं बघा एवढंच. सोनू, पढ़ाई बैठ जा.
अरे बेटा.
लड्डू मिलेगा देख बर्थडे के दिन मेरे हाथ का फिर. बघितलं का कसं ओरडतंय? त्याचा आवाज बघा, गळा बघा गळा. धीरे से लगाव.
हाँ.
घालाय पण म्हणती, नको पण म्हणती. बघितलं का दोन? क्या हो गया?
ओ सॉरी, ओ सॉरी.
क्या कर रही है तू?
सॉरी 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 ना.
क्यों कर रही है बेटा?
अरे सॉरी ना.
तर हे बघा एवढे गोळे झाले, टाकून येते. थांबा सोनू, उसको स्टॉप कर. सो गाय पिलूला हलवायला होते आज. हा तर बघा ही तेरा मोबाईल उधर ही होगा ना, तो सो रहा था वहाँ पे. तर इधर से दिखाओ ना ऐसे. तर ये कोई नाही ना.
जल रहा है, जल रहा है.
तर ही ब्राऊन होतो आत्ताची जस्ट टाकलं तर असं चाललेलं आहे. खूप वेळ ठेवते, धीमे आच आहे, जास्त नाही टाकलेलं, म्हणजे गॅस कमी केलेला आहे. तर असं चालू आहे. आणि पाक ही ही आता गोळ अशी बनवते बघा. पिलूला ओढून ओढून घ्यावं लागतं मला. तर गोळ बनवायचे चाललेलं आहे. फक्त आरामशीर असं बनवायचं. हे बघा, हां, छोटे छोटेसे बनवायचं.
छोटे छोटे से.
आणि ह्याच्यावर जर तुम्हाला वाटत असेल तर पाणी नाही तर दुधाचा पण आपण अ, ठेम लावू शकतो. ठीक आहे. तर असं गोळ बनवून घ्यायचे. हे बघा, राजश्री लय आवड करायची बनवून, माझ्यासारखं फक्त खायला आवड नसायची आणि माझ्या हातचं म्हणजे खायची. अं, चला ते पाक बघून घ्या. तर ही बघा पाक चालू आहे. मोठ्या पतील्यात पाक ठेवलेला आहे मी. आणि ही बनल तसं. आता ही उकळी चांगली आली ना, पाक बनवून घ्यायचं. साखर वगैरे आहे अजून आणि इलायची पावडर कुटून ठेवलेली आहे. तर बघा इकडं आता गुलाबजामुन ब्राऊन झालं. तर ही बघा असे ब्राऊन करायला लागले मी आणि गोळ पण अशी बनवत राहते. आता बघू की सोनू पिलूला ना अभ्यासाला बसवते लवकर.
मम्मा चपाती दो ना.
हाँ, चपाती तो ये चपात नहीं है पिलू, वो कनिक मळून ठेवलंय ती द्यायला होते. पिलू, स्टैंड पे लगा के उल्टा ऊपर करके दे देना मुझे थोड़ा. हा, हे बघा चाललेलं आहे. तर हे बघा अशी गोळं बनवून दुबारा टाकले. असं मी ही फुलवून घेतलेला आहे. दादूचा वाढदिवस मम्मी सर्व घरातच बनवायला लागतंय. तर हे बघू शकता असं मी गुलाबजामुन केलेलं आहे म्हणजे. आणि आता पाक दिखा बेटा पाक. तर पाकचं पण सगळीकडे फिरवा फिरवी चाललेली आहे. ह्याच्यामध्ये काय ठेवलेलं सांगते. केक कापून बाहेरचा ऑर्डर देतोय, पण पाणी घेतलं बरं का. आता मी पाणी ह्याच्यासाठी घेतलं, अं, ह्याच्या अं, म्हणजे गुलाबजामुनसाठी ग्लासमध्ये पाणी घेतलं, दाखवते.
ही कारण का नाही आता अं, सुकलं ना थोडं पीठ त्यामुळं. आणि केक ऑर्डर दिलं तरी आता के मी ज्या गावात होती ना तिथंच केक भेटतो, मग त्यामुळं तिथं जाणं शक्य नाही. जावई बापूंना आपल्याला रात्री कळालं ना, जावई बापू ड्युटीवरून आल्यावर कळालं. रात्री तरी जाऊन आलो, केक आपला ऑर्डर हीच नाही तिथं. आज दुकान बंद आहे तर मी बनवत बनवत तुम्हाला बोलते आणि सांगते. तर दुकान बंद आहे त्यासाठी ते म्हणले जयू तू घरातच बनव जेवढं आहे की. लय जीव तुटत होता त्यांचा. तर हे मी पाक काढला, त्यात गुलाबजामुनचं पण टाकत असते. चांगलं बनवून घेतलेलं आहे पाक. ही ही व्यवस्थित बनलंय ना पाक, मस्त बनलेला आहे. त्यातच टाकते गरम गरम मध्ये आणि ही ह्याच्यात टाकते. पाणी घेतलंय बघा ही. त्यामुळे म्हणले तू घरातच कर. सोनू म्हणत होता नाही रहने दे मम्मा, कोई जरूरत नाही आहे. म्हटलं नाही बाबा तुझा न ही दिवस आहे म्हणून म्हटलं. ते म्हणले आपण परवा उद्या देऊ केकचा ऑर्डर दुसरा अं, परवा. मी म्हटलं कशाला त्या दिवशी काहीतरी करून कापून परत एक आणूया, चुकीचं आहे का? बोलत बोलत <laughs> असं पळावं लागतं. पिलू सोनू बैठ गए पढ़ाई पे? तू क्या कर रहा है? तू क्या कर रहा है सोन्या?
मैं कुछ ढूंढ रहा हूँ, बैठ जाऊंगा अभी.
हा त्यांना बी बघून येते. लय धावपळ असती लय, इकडून तिकडून तिकडून इकडून. मुलं असली ना, आणि मुलं नसली तरी एक गोष्ट, असली तरी एक गोष्ट, असं असतं. समाज जगून देत नाही समाज. हे मुलं असली तर काय म्हणणार आपण थकतो, नसली तर आपल्याला जगूनच पेय देत नाहीत. काय करायचं, पोरं चांगली पाहिजे का नाही? सोनू बसला नाही अजून अभ्यासाला, पिलू बसली नाही. पिलू बैठ गई? उठा ले वो मैंने अ, ये काटा है ना गुलाब जामुन का पैकेट, थोड़ा कचरे में डाल दे, हाथ हाथ मोड़ दे थोड़ा सा, तुम्हारा नीचे झुका दे बेटा हाथ को. आ पाया ती पडल बिडल, ती पर पडलंय त्याला टाकायचं ना. आणि पाय पडलं की प्लास्टिकच्या पिशवीवर एक तर आपलं हे तर हे आहे ना, अं, पांढऱ्या फरशा आहेत, पाय लय घसरतेत, मग त्यामुळं सगळं सुविधा ही करावी लागते. काय ताईंना किती सांगून पण का नाही ती ह्याचं समजत नाही. अं, ती काडन रॉड ती खूप लांब असतंय पण कॅमेऱ्यात दिसतं तसं. आता कसं पिक्चरमध्ये शूटिंग करताना थोडंफार लांब असतं, त्याला झूम करून घेतेत आणि काय बॅकग्राऊंड लावते, तसंच असतं व्हिडिओमध्ये पण ती लांबच असतं रॉडचं पाण्याचं. पण ताईंना काळजीपोटी ती काड ती कशाला लावती, गाय हात घालायला चोवीस तास माझ्या डोळ्यात तेल घालून त्याला बघत असती मी आणि त्याला सोडतच नाही. माझ्या शिफ्टासारखी माझ्या बरोबर माझ्या पुढं माझ्या, तू बघतायस की आता व्हिडिओमध्ये कमीच असतं, लय मागं पुढं असती ती. ठीक आहे, तर ही पण बनलं, टाकू आपण. क्या हो रहा है किशा? आ पिलू, इलायची पावडर काय आहे?
पता नहीं.
हा.
क्या है इसमें?
लाव इधर लाव.
ये लो.
थांबा, हे बघा, गुलाबजामुन आपला आहे. पिलू आणलंय. ह्याच्यात अं, कितना बारीक करके रखा है पिलू, नजर लग जाए तेरी उंगली में. इतना बारीक करते हैं क्या? हे बघा, बारीकच केलं नाही पिलून. काय करू ह्या मुलांना? पिलून जसं आहे तसं ठेवलंय नुसतं. चला, आ क्या हुआ बेटा? तर हा या तुम्हाला दाखवते. हे बघा, असं ही करते ना मी ब्राऊन होस्तवर असं. गो पिलू, बैठ गई पिलू. असं आहे हे. आणि हे बघा, टाकलेलं आहे गुलाबजामुन. पिलून जसं टाक अं, फोडलेत का नाही? गिर गई पिलू. फ्रीज है वो, दूर रह पिली. फ्रीज पशी पण मुलं जातात, काय खरं नाही. ही जी आहे ना इलायची, मोठ्या झालेत. काय असू दे, आता लई धावपळ. संध्याकाळचा अभ्यास असतो ना मुलांचा, त्यासाठी धडपड. लवकर म्हटलं जसं होतंय तसं बनवावं. पण गुलाबजामुन बनवून झालेत, लास्ट आहे एवढेच. एकच पॅकेट बनवलं आहे गुलाबजामुनचा, जास्त नाही, एकच आता तात्पुरती. कारण केक नाही तर ह्याच्यात काय आहे वळका. ह्याच्यात मी काहीतरी बनवत आहे स्पेशल स्पेशल, ती दाखवते. केस धुतले पण टांगलेत का नाही सगळी वर ही करून, शेंदूर नाही लावलेलं ना मेकअप काय नाही, तसंच कामं चालले. मुलं खुश, आपण खुश, आहे नाही? तर जायचं एक वेगळंच असतं ढान ढान. ते धुम्या आचवर ठेवलेलं आहे. किचन लय सुंदर झालेलं आहे जयूचं, दाखवते एक दिवस. दिसतंय असं मस्त. हे बघा, खेळाखुळीचं चाललंय त्याचं. हे बघा, कसलं नाचतंय बघा. के हाय करो, हाय करो. आता माहित ना हो. एक बघा पिलू, पिलून चोटी घातली होती का नाही, काढली बघा तिनं. आणि केस आणि चोटी कचर कचर.
कितने बजे लेकर आना कैंडल वगैरह?
तुझ्या लेके जा, मिलता है. अभी नहीं, छह बजे जाना, अभी बंद होगा.
कौन सा दुकान? ये वाले सारी खुली रहती है.
कौन सी? उधर ही मिल जाएगा.
हाँ.
तो मी कॉल ले, मोबाईल ले जाणार, तिकडंच पाठवते. आणि मागून दे- बघते काय भेटतंय का. नाही भेटत काय. हे तर ही लई बेकार दिल्ली पण अं, हा खूप. तुम्ही सांगा मला, एकदम नॉर्मल केक हजार रुपये किलो म्हणतात, हजार. त्या कोण घेणार? एलिवेट केक. हां हां हो गया ना, तो ठीक आहे. एलिवेट केकचंच एवढं हिरं असतं, अं, महाग नसतं तेवढं त्यांची केक म्हणून का नाही. आणि जी आहे ते घेऊया तर बंद आहे. सिव्हिलमध्ये जायचं मी होते तिथे तर दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. मग कसं जायचं? राहू द्या. गॅस ऑफ करू. हे एवढं एक काढून घेतलं, ऑफ केलं मी गॅस. हां आ तर चला चम्मच काढून घेते. असे फुललेत बघा. आता ही मी टाकलंय. ए चिलो चिलो आई वचू बेटो. ही असं आहे आता टाकलेलं आणि पहिले टाकलेलं दाखवते. हे बघा, हे बघा, ही एक आणि आताचं ही. आता ठेवते झाकून, आहे का नाही गुलाबजामुनवर. चला झाकून ठेवते. तर चला,
सो गाइस देख सकते हो, हो हो
ढा क्या है, केक बनवलाय मी केक. चाकू देखते हैं डाल के, कहाँ है चाकू? है उस चाकू, हम दूसरा वाला लेते, छोटा वाला. तर मी घरच्या घरी केक बनवायचा, ते उस पे दिखाओ ना पास से. हां हे बघा, असं मी केक बनवलेला आहे घरच्या घरी.
हो वाह, मैं डाल दिया हो.
हे बन गया ना, हे देखो, हे बघा केक काही ना झाले.
ओ गाइस, हम्म सो गाइस
हाँ फाइव मिनट तो रखते हैं थोड़ा सा और. हाँ रखते हैं फाइव मिनिट्स. कसं कसं बनवलं ती सांगते नक्कीच. ठीक आहे. दादूचा केक. तर मी घरी केक बनवला, कुकरमध्ये बनवणार होती, माझी एक बहीण बनवती, ठीक आहे, ती विकती सुद्धा, कस्टमर सुद्धा खूप येतो. तुला डेकोरेशन इतकं छान छान येतो, इतकं छान बनवती माझी बहीण आहे. आणि इतकं छान त्यांच्याकडून मी कॉलवर पण विचारलं. आणि हां मी बनवायची तर मी पण बन ले जाओ, मी का नाही बनवायची का नाही तर सगळं घरातलंच बनवायची असं. मग पण तिच्याकडून खूप काय चांगली माहिती, मग सगळं सांगते, जयू तू असं कर, हे असं टाक, तेवढं. मग मी परफेक्ट झाली तर तुम्हाला सांगायला ठीक, म्हणून का नाही मी स्वतः बिना बनवत बदा म्हणजे सांगता आणि कसा बनतोय का घाबरत घाबरत दाखवायचं कसं आपल्यालाच जमलं पाहिजे ना तुम्हाला सांगायला. त्यासाठी ना मी ताईकडून फोनवरनं सगळं विचारत होती, कारण ऑलरेडी मी सगळं घरात अंडी बिंडी टाकून सगळं ती बनवते, ती येतं, गऱ्याचं म्हणा ह्याचं म्हणा केळं टाकून सगळं येतं, पण ही वेगळ्या पद्धतीनं बनवलंय ताईनी सांगितलं तसं. बाय, जल्दी आ जाओ, ठीक आहे. त्यामुळं मी ताईकडून घेतलं, माझ्या बहिणीकडून सगळी माहिती. तिचं तर कष्ट, ती बाहेरचं घेते, ऑर्डर घेते, खूप ऑर्डर घेते आणि इतके छान छान भावली बिवली. मी म्हटलं ताई तुम्ही बनव, इतके फोटो ना मी तुम्हाला दाखवते कसे फोटो असतात. हां ठीक आहे, ते कशी कशी केक बनवते. तर मग ती जयू तुला सगळं शिकवते मी, ही ही करते कर. तर थांबा की केक काढताना बघू आपण कसे झालेत, म्हणजे केक कसा बनला है ना किशा. बोलो the view the view. पप्पानी सांगितलं
टमाटर सबको मम्मा ने मना दिया खोबा.
बघा, नमस्ते सबको, मम्मा ने खवा बना दिया.
मैं मैंने देखा नहीं मैं
तो बघा, तर आता ना तुमच्या जावई बापू म्हणले
टमाटर सबको कोणाने हादी वादी गन हादा मनी
बघा, हा बद बोलो, हापू बद्दू दादाला हॅपी बद्दू.
हैप्पी बर्थडे
हा तर सोनूच आहे ना, अरे थांब ना.
नहीं
तर सोनूचं हे आहे ना, अं, मी म्हणा सोनू म्हणत होता नको मला केक बिक, मला काही नको मम्मी. आणि जावाई बापू म्हणले नाही, काल डोकं खाजवत बसलेलं, तर मी म्हणलं मी बनवते ताईंना विचारून विचारून, तर अं, कसं का होईना. ती म्हणले आता आज द्यायचा ऑर्डर, आज नाही, आज बंद आहे ना, आज देऊन उद्या म्हणजे क- करायचं. मी म्हटलं त्यात काय, माझा मुलगा जन्माला आलाय. सोनू म्हणला मम्मी के हाथ बनाएगा ना और भी अच्छा प्यार से रहेगा, तो मम्मी के हाथ के बनाएंगे. म्हणून आज मी माझ्या ह्यानं बनवलंय. पण नक्कीच तुम्हाला माहिती देते, घरेलू इतकी चांगली वस्तू बनवायची तर काय मग बाहेर जायची गरज आहे नाही. तर चला बघू आपण. थांबा, मी काढते आता आपला. ओ नो, तर हे बघा जयूचं केक बनलेलं आहे कोकोचं. अरे की- काचवर हे होतंय ना, साईडला पण कसं सुटलेलं आहे का नाही. आपण उचलू ह्याला, थंड कराय नाही हो. आणि काय काय ठेवलं हे नक्की बघा, एवढंच ठेवलंय. किशा सरको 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 सरको, भाजल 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 भाजल, किशा भाजल रे राजा. तर हे बघा असं बनवलंय, कसं लाग वाटतंय. आता फ्रीजमध्ये ठेवते मी, ह्याला उलटं करून काढते आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहे थंड होण्यासाठी. माझं केस गेलं, अरे अरे, केस अशी करते बघा माझी, बघा माझी कंग करते. तर केकला थंड करून घेतलेला आहे.
नाना.
माझ्या बहिणीला सोडलं, ताईला सोडलं, म्हटलं ताई बघ लवकर, सगळ्याच्या आधी ताईला सोडलं. ती म्हटली जयू एकदम फर्स्ट क्लास असाच होतो माझा, ती तर ऑर्डर घेते माझं. तर मी म्हटलं ताई माझं काही नाही तुमच्या पुढं, तुमचं लय चांगलं. तर म्हटले नाही असंच आहे, तुझं फर्स्ट टाईम आहे, मस्त बनलेलं आहे म्हणली. तर मला लय आनंद भेटला बरं का, मी लय खुश झाली. झाला किशोरा येऊन बसलाय, तर मी लय खुश झाली बरं का ताई अशा बोलल्या तर. तर पहिला केक आहे आपला, निघाला निघाला स्पंची. हे का मी काय केलेलं. आणि हे अ, असा बर्तन आहे आपल्या मिक्सरचा बर्तन आहे माझा, हे कुकरचा कुकरचं भांड आहे. आणि किती स्पंची झालंय, वाव किती हे का वाव खूप मस्त झालेलं आहे. हे बघा स्पंज पुश करतं, हे बघा मस्त आहे ना.
माझे.
हे बघा हे बघा लय सॉफ्ट झालेलं आहे, लय सॉफ्ट. मी जवळ तुम्हाला दाखवते. वाव हे बघा दाबू शकणार मी, इतकं सॉफ्ट झालेलं आहे. हे बघा टेस्टी, कारण मी बनवलं आहे, आपण घरीच बनवलं आहे. हे बघा लय आहे पण डबल म्हणून मी दाब दाब बना जादा थोडं थोडं पुश करते. आणि थांबा ती स्प्रिंकल कुठे गेले, पॅकेट मिळालेलं आहे. तर ह्याच्यात बघू काय आहे. आणि ही डेकोरेशनला टाकायचं आहे सोनूचा.
खोवा खोवा.
फक्त क्रीम पाहिजे होती, ताई म्हणली क्रीम आणून घेते, बाराही महिने खराब होत नाही जयू ती, फक्त तू आता कच्च्यातच टाकायची शायद होती. पण आता हे झालं की थांब थांब किशोरी, थांब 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 तुला खायला देते. ओ नो हां तर बघा हां हां थोडंसं का नाही सोनूला येस तोवर असं लावून टाकूया नाही, चमचनं लावलं असतं पण पळून जाणार ना चमचनं, आपण हाताला लावूया ना थोडंसं आहे का नाही.
खोवा खोवा. खोवा खोवा खोवा.
हे बघा मस्तपैकी बनलेलं आहे, पहिलाच आहे.
जयूचा केक जयूनं घरी बनवला, पहिल्यांदा बनवला आहे का? कसं वाटतोय? एक मिनिट बॅक करून दाखवते. हे असं साईडला पण घरी बनवलं की किती आनंद भेटतो. मोठा आहे असा, असा आहे लेअर बनलेला आहे बघा. मीच पासनं दाखवते तुम्हाला, डोळ्याला त्रास होईल तुमच्या. तरी बघा मस्त आहे ना? जयूनं बनवलाय, जयूनं. हा हा मस्त वाटतोय मला पण. बापू आता मी केसात हात कशाला घालायचं म्हणून घातला नाही. जावे बापू पण खुश होतेली आज जयूचा केक बघून. आणि आता फ्रीजमध्ये ठेवते, पण मस्त बनलेला आहे.
कोबा है ना कोबा.
आणि माझ्या बहिणीला मनापासून धन्यवाद खूप खूप. ती तर खूप काही शिकवते, ठीक आहे, ती पण खूप शिकवते. तर मस्त मी केक पहिल्यांदा बनवला, आता नाही आणायची गरज.
कोबा है ना कोबा.
क्रीमचं तेवढं एक पॅकेट घेते आणि घरीच केसात हात घातला म्हणजे तिचं झालंय काम म्हणून घातलाय. आणि आता माझा व्हिडिओ आवडला आज तर कमेंट करायची गरज आहे.
मैंने खाजा बना दिया.
दादाचू दादूच्या वाढदिवसाला सर्वांनी खूप कमेंट दिलेला आहे, आशीर्वाद दिलेला आहे. मेन मुद्दा म्हणजे जयूच्या केकबद्दल.
कैसे बना दी?
तर बघा केचर केचर हा बनाव बनाव. तर माझं लाडकं बघा, मला केचर माझ्या आईला होत नाही म्हणून बघा केचर लावतं केचर. तर ठीक आहे, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हेच मी तुम्हाला दाखवायचं होतं. काळजी घ्या.